Rahaupdatenews. राष्ट्रीय सेवा योजना एककाचे हिवाळी श्रमसंस्कार शिबिरास जामदा, तालुका चाळीसगाव येथून शुभारंभ. नानासाहेब कला, विज्ञान आणि वाणिज्य महाविद्यालय, चाळीसगाव येथील राष्ट्रीय सेवा योजना एककाचे हिवाळी श्रमसंस्कार शिबिर जामदा, तालुका चाळीसगाव येथे दिनांक 29 जानेवारी ते 4 फेब्रुवारीपर्यंत आयोजित करण्यात आले आहे. आज दिनांक 30 जानेवारी रोजी ट्रामा केअर सेंटर, महात्मा फुले संकुल, शासकीय ग्रामीण रुग्णालय, चाळीसगाव येथील वैद्यकीय पथकाने शिबिराला भेट देऊन विद्यार्थ्यांना हिमोग्लोबिन तसेच विविध संसर्गजन्य रोग, मलेरिया, डेंग्यू, हत्तीरोग, चिकुनगुनिया इत्यादी कीटकजन्य आजार तसेच एड्स बाबतीत महत्त्वपूर्ण माहिती दीपक ठाकरे, नामदेव अहिरे, सचिन महाले आणि छाया सूर्यवंशी यांनी दिली आणि सर्व प्रकारच्या टेस्ट, त्यात हिमोग्लोबिन, एड्स, थायरॉइडच्या चाचण्या देखील करून घेतल्या. कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून प्राध्यापक गणेश जाधव तसेच राष्ट्रीय सेवा योजना कार्यक्रमाधिकारी प्राध्यापक डॉक्टर राजू निकम, डॉक्टर UP Nanaware तसेच प्राध्यापक VR Lakwal हे देखील उपस्थित होते. कार्यक्रमाचे संपूर्ण सूत्रसंचालन कुमारी धीवरे नेहा अनिल हिने केले. संपादक मुराद पटेल.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.